amaravati जिल्ह्यातील भातकुली तहसील कार्यालयावर काँग्रेसनं सरकारच्या विरोधात काळी दिवाळी शिदोरी आंदोलन केलं. सरकारनं हेक्टरी किमान पन्नास हजार रुपयांची मदत जाहीर करावी, तसंच ओला दुष्काळ जाहीर करून तात्काळ कर्जमाफी करावी अशी मागणी करण्यात आली.
या आंदोलनात काँग्रेस पदाधिकाऱ्यांसह शेतकऱ्यांनी काळ्या फेटा बांधून व हातात निषेधाचे फलक घेत सरकारचा निषेध केला. तहसील कार्यालयासमोर चटणी भाकर खाऊन शेतकऱ्यांच्या दुःखाचे प्रतीक म्हणून शिदोरी आंदोलन करण्यात आलं. यावेळी शेतकऱ्यांच्या व्यथा मांडण्यात आल्या व प्रशासनाला निवेदन देण्यात आलं.
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
बीजेपी सरकारचा.
अजूनपर्यंत या शासनाने शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत पैसा प्राप्त करून दिलेला नाही. शेतकरी आज विवंचनेत आहे. दिवाळी आलेली आहे. दिवाळीच्या या शुभ मुहूर्तावर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसा यायला पाहिजे होता, परंतु या प्रशासनाने कोणत्याही प्रकारची या ठिकाणी कोणत्याही ठिकाणची प्रकारची या ठिकाणी काही कोणती महत्त्वाची भूमिका घेतलेली नाही. या शेतकऱ्यांच्या या सर्व शेतकऱ्यांचं जे या भागामध्ये, जिल्ह्यामध्ये, maharashtra मध्ये जे नुकसान झालं आहे, सोयाबीनचं नुकसान झालं आहे, हरभऱ्याचं नुकसान झालं आहे, अजून काही पिकाचं नुकसान झालेलं आहे, पण अजूनपर्यंत या ठिकाणी या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत पैसा प्राप्त झालेला नाही. आणि आज या सर्व जिल्ह्यामध्ये, maharashtra मध्ये काँग्रेस कमिटीच्या वतीने, तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने, amaravati जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने, युवक काँग्रेसच्या वतीने, महिला काँग्रेसच्या वतीने, सेवा दलांच्या वतीने, सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने, शेतकऱ्यांच्या वतीने या सरकारचा, प्रशासनाचा आम्ही निषेध करतो आहे.